ड्रेस की गोविंद ड्रेस टाक ना.
अरे नाही देता येत तो.
अरे येत नाही.
नाही.
नाही देत अल्टिमेट.
शेअर नाही केल्या जात.
कोणाचा माईक डबल आहे? डबल आवाज करतो.
माईक ऑन ऑफ करा ना, माईक ऑन ऑफ करा.
ठीक आहे का आता?
ओके. अरे मी 708 700 आले का त्यावेळेस उतरवतो. 700 मीटर राहिले की.
नाही नाही, उशीर होतोय लय. 750 ला उतरवतो.
ठीक आहे, 800ला उतरवतो चल.
800 लय लवकर होईल रे. उतरव. हा ठीक आहे.
कुठे घेऊ? तिथेच का?
हा आणखी घे, फास्ट घे, लेट होतो बघ.
अपोजिटला घेतलं.
जाऊ दे, इथे घे, इथे घे.
सँडविच बनणार आपला. वर घे वर.
मध्ये या, मध्ये या घरात डायरेक्ट.
मला तर चालली.
कोण खाली गेलेलं ते?
मावशीने उचलून ठेवले होते. मी अरे चुकीने खाली पडलेली.
आईला. मला कुठून पडले मलाच नाही कळालं. आला माझ्यावर. ये आतमध्ये, आतमध्ये, हा आतमध्ये येतो बंदा. फर्स्ट एड असेल को दोघांपैकी कोणाकडे तर टाका खाली.
अरे एनिमी आहे. एनिमी आहे यार त्याला.
मध्ये या, आतमध्ये ये.
दिली दिली कांबळेने दिली.
फर्स्ट एड घे.
दिली दिली दिली.
ठीक आहे, चल.
थांब, माझी गन उचलू दे.
पायानं गडबड केली बघ.
अरे ती खाली
नाही नाही, खाली चुकीने पडलेली.
कसले आवाज आहेत बाई, नुसते धाप धूप धाप धूप आवाज आहेत.
तुला एक रील टाकली बघ.
कधी?
अरे यार.
मध्ये मध्ये मध्ये.
भागो पीछे, पत्रे आ रहे उधर से. मी बोललेलो मागे डायरेक्ट नेड येत आहेत.
गेलो रे बाबा. ए कांबळे मध्ये ये. तिकडून आला बघ.
काय बंदे आहेत रे.
वरती आहेत वाटतं ते. थांब थांब थांब, खाली आहे.
हेल्मेट वेल्मेट काहीच नाही म्हणजे यार.
माझ्याकडे पण नाही आहे.
स्किन पण नाही.
इकडून ये, माझ्याकडून ये.
तो कुठल्या साईडला गेला वर?
अरे यार.
यार.
मी एक नॉक काढलेला तरी पण कांबळे.
अरे मी किती डॅमेज देतोय यार, मला नॉकच नाही करत.
ए इथे रिकॉलवर. स्पाय एकटी उतरलेली वाटतं तिथे.
प्रिझनवाला गेलो.
अरे मी अगोदरच खाली आलेली होती ना मी.
तू घाई केलेलीस तिथे, डायरेक्ट खाली पडलेलीस.
खाली पडली.
पडली की गेलीस काय माहिती.
नाही, ते शेड फुटलेली होती ना.
ते स्पाय गोविंदचे किती
एकच किल आहे बे, माझ्या किलवर लक्ष ठेवतो.
किती काय?
खोटं वाटतं यांना दरवेळेस की मी खोटं बोलतो. ए बंद आहे, बंदी आहे.
ए, मध्ये आला, मध्ये आला.
घे.
अरे वा.
तुम्ही पण नाही का बघितलं रे?
अरे मी बघितलेलं.
वरती एक जण
काय भेटला पाहिजे.
वरती उतरायचं होतं यार एक जण तरी.
डायरेक्ट दिला न, खाली उतरलो, आतमध्ये शिरतोय तर पटाकसे टप से पट्ट से हेडशॉट. बेकार मॅच जात आहेत.
तरी मी बोललो प्रिझन
काय करणार?
उतरायचा अगोदर.
8 Mbps.
यार सोबत काय ना आता तरी.